मोठा विषय आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीने सगळ्यांनी अनुभवलेली आहे, पत्रकार म्हणून आम्ही अनुभवलेली आहे. तर सर्वप्रथम एक 15-20 मिनिटं दादांनी त्याबद्दल थोडं सांगावं की निवडणुकीमध्ये काय फरक होता. मागच्या जवळजवळ 4 निवडणुका आपण केल्या, 2 वेळा आमदारकीची, मागची लोकसभेची आणि आत्ताची आहे, आणि त्यानंतर मधल्या आदल्या खूप जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, पालिकेच्या असतील, तेरणा कारखान्यात इलेक्शन असतील, अशा असंख्य इलेक्शन त्यांनी मागच्या 20 वर्षात अनुभवलेले आहेत. कमी वयात इतकं इलेक्शन त्यांनी अनुभवले आहेत. तर नेमकं मागच्या इलेक्शन्समध्ये आणि ह्या निवडणुकीमध्ये काय फरक होता, नागरिकांच्यामध्ये काय फरक होता, प्रशासनामध्ये काय बदल झालेला आहे आणि लोकांच्या मानसिकतेत काय बदल झाला आहे, एकूणच एक वेगळा ट्रेंड देशभरात त्यांनी निर्माण केला आहे. जनसंपर्काचा वेगळा ट्रेंड त्यांच्यामुळे ओळखला जातो. असे ओमराजे निंबाळकर आपल्या खासदार म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांना मी विनंती करतो, दादा आपण थोडं थोडक्यात निवडणुकीविषयी आणि आपला जो काही फ्युचर प्लॅन असेल त्याविषयी बोलावं, त्यानंतर पत्रकार आपल्याशी प्रश्न उत्तर करेल. तर बसून बोला.
बसून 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 आणि
तुम्ही या की सर, या अलीकडे तर बस की या अलीकडे.
प्रश्नोत्तरापेक्षा इनपुट्स काही.
मी तीच म्हणलं आता आपण चर्चाच केलेली बरी असते म्हणजे भाषण.
चर्चाच होणार, पण तुमच्या अगोदर 10 मिनिटं चांगलं.
आता कसं आहे, आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हे असतो, म्हणजे ऍक्टिव्ह असतो. तुम्हाला सगळ्या निवडणुकीतली सगळीच बारकावे माहीत असते, तर कशा पद्धतीने निवडणूक चालली माहीत असते, कारण तुम्ही जास्त मोठ्या प्रमाणात ऑब्झर्वर असता निवडणुकीचे, प्रत्येकजण म्हणजे पत्रकार विशेषतः. मी फक्त एवढंच, मला आलेला अनुभव एवढाच आहे की 2009ची पहिली निवडणूक जी मी लढलो ती एकदम म्हणजे एकदम नौखा होतो पहिली विधानसभेची. आणि त्यावेळेस माझी ओळख एवढीच की फक्त राजेसाहेबांचा मुलगा इतकीच ओळख होती. आणि मग ती निवडणूक लढल्याच्या नंतर 2009 ते 2014पर्यंत पहिलं जे काम केलं ते काम करत असताना मला थोडा आलेला अनुभव सांगतो. मी एकतर कधी ग्रामपंचायतचा सदस्यही राहिलो नव्हतो, पंचायत समिती मला माहीत नव्हती किंवा जिल्हा परिषदही माहीत नव्हती. त्यामुळे नेमकी ग्रामपंचायत कशा पद्धतीनं काम करते, पंचायत समिती कशा पद्धतीनं काम करते, जिल्हा परिषद कशा पद्धतीनं काम करते, ह्या सगळ्या बारीक गोष्टी मला वैयक्तिक माहीत नव्हत्या. त्यामुळे त्या मला शिकून घ्याव्या लागल्या. नाहीतर काय होतंय, आपण डायरेक्ट जर आमदार झालो, डायरेक्ट खासदार झालो किंवा डायरेक्ट मंत्री झालो तर खालचं जर वर्किंग आपल्याला नाही लक्षात आलं तर पुढचे अधिकारी आपली पोतीच ओळखली म्हणलं तर काय, जसं एखाद्या ग्रामसेवकाला वाटलं की सरपंचाला काय कळत नाही म्हणलं की त्यानं पिशीतच गुंडाळला म्हणायचं सरपंच, तसं आमदाराचं खासदाराचं सुद्धा आहे. त्यामुळं मला नेहमी वाटायचं की 2009 ते 14 काम करत असताना किमान 6-7 महिने तर माझं ही वर्किंग समजून घेण्यात गेलं किंवा ग्रामपंचायतला निधी कुठल्या माध्यमात.